सातारा जिल्ह्यातील लोणंद येथील मालोजी राजे विद्यालयाच्या क्रीडांगणावर पार पडलेल्या 45व्या ज्युनियर 19 वर्षाखालील मुलांच्या राज्य हँडबॉल अजिंक्य स्पर्धेत जळगाव जिल्हा संघाने रोमांचक विजय मिळवत अजिंक्य पदावर आपली छाप उमटवलेली आहे. अंतिम सामना अत्यंत थरारक झाला. जळगाव आणि यजमान सातारा संघातील लढत 28-28 अशी बरोबरी सुटल्यानंतर अतिरिक्त वेळेत जळगावने साताऱ्यावर मात करत विजेतेपद शिक्कामोर्तब केले. सातारा संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. तृतीय क्रमांक लातूर जिल्हा तर चतुर्थ क्रमांकावर मुंबई शहर संघाच्या खात्यात पडलेला आहे. स्पर्धेतील बक्षीस वितरण ज्येष्ठ नेते मिलिंद पाटील, त्याचबरोबर राज्य सचिव राजाराम राऊत यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाले. सर्वोत्कृष्ट खेळाडू अनिकेत पाटील जळगाव, उत्कृष्ट गोलकीपर रिहान इनामदार लातूर, उत्कृष्ट प्रशिक्षक प्रफुल्ल शेळके जळगाव, तर उदयोन्मुख पंच नवनाथ राठोड संभाजीनगर, उदयोन्मुख खेळाडू साहिल पांढरे सातारा. या स्पर्धेचे उद्घाटन मंत्री नामदार मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. राज्यातील तब्बल 28 संघाचे संघ मालक या स्पर्धेत सहभागी झाले होते.